मध्य प्रदेशमधून भलतीच news समोर आली आहे. सापाच्या तीन पिल्लांना जन्म दिल्याचा दावा एका महिलेने केला आहे. यावर डॉक्टर काय म्हणाले? या अगोदर आपल्या S M Marathi news चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मध्य प्रदेशातील एक विचित्र घटना सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरत आहे. येथील एका महिलेने अजब दावा केला आहे की तिने सापाच्या तीन पिल्लांना जन्म दिला आहे, ज्याचे फोटो आणि व्हिडिओ सध्या व्हायरल झाले आहेत. मात्र डॉक्टरांच्या तपासणीत सगळं काही स्पष्ट झालं आहे. मुळात ज्या गोष्टीला सापाची पिल्लं म्हटलं जात आहे ती सापाची पिल्लं नाहीतच. चला तर पाहूयात काय आहे नेमकी भानगड तरी काय. मध्य प्रदेशच्या छतरपूर जिल्ह्यातील मऊसानी या गावातील ही घटना आहे, जिथे महिलेने केलेल्या तीन सापाच्या पिल्लांना जन्म देण्याच्या दाव्याने खळबळ उडाली आहे. लोकांना याबाबतच समजताच महिलेच्या घरी लोकांनी एकच गर्दी केली. लोकांनी व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावर अपलोड केले आहेत. व्हिडिओत महिलेजवळ सापासारखं काहीतरी दिसत आहे. ही गोष्ट प्लॅस्टिकच्या डब्यानं झाकलेली आहे. महिलेने दावा केला आहे की तिनं सापाच्या तीन पिल्लांना जन्म दिला आहे. पण खरंच असं शक्य आहे का? याबाबत डॉक्टरांनी खुलासा केला आहे. महिलेच्या दाव्याबाबत पूर्ण सत्य डॉक्टरांच्या तपासणीतून समोर आलं आहे. B M O doctor Awadhesh Chaturvedi यांनी सांगितलं की महिला गर्भवती नव्हती. ती ज्या गोष्टीला सापाची पिल्लं समजत आहे त्या ब्लड क्लॉट्स म्हणजे रक्ताच्या गाठी आहेत. डॉक्टरांनी हेही सांगितलं की अल्ट्रासाऊंडनंतर याचं नेमकं कारण समोर येईल. डॉक्टरांनुसार हे जैविक रूपानं शक्य नाही की महिला सापासारख्या जीवाला जन्म देऊ शकेल. वेळीच तपासण्या करून अफवा आणि अंधश्रद्धेवर पडदा टाकण्यात आलेला आहे.